हे बघा आळंब, आळंब दिसतं आपलं एक, म्हणजे मशरूम. हे पूर्ण आपल्या जंगलात येतं ना ते ओरिजिनल. बघा छत्री कशी आहे बघा मस्त. हे गावले आता सुरुवात झाली आपल्याला आळंब गावायची. आता आपण आळंब काढूया. आळंब काढताना बोलायचं नसतं. सुरुवातीला आपण त्या खाली काय का बघूया, साप किंवा किडो वगैरे असं काही त्या खाली बसतं त्यामुळे. आणि न बोलता असं उपटलं ना की त्या ठिकाणी असं परत येऊ शकतं दुसरं आजूबाजूला, त्यामुळे बोलायचं नाही असं लोक म्हणतात. त्यामुळे आपल्या एक आळंब भेटले, सुरुवात झाल्या आळंबाची. आता पिशवीमध्ये आपण टाकूया. चला, हे बघा इथे एक आळंब आहे, पण ते उतरले म्हणजे खराब झाले बघा पूर्ण. तिला आता काल परवा आलं असतं तर आपल्याला ते चांगलं भेटलं असतं. हे बघा आता उतरले पूर्ण, खराब झाले. हे आता खराब झाले, हे काही कामाचं नाही. चला दुसरीकडे बघूया. हे बघा इथे दोन आळंबीत बघा, त्यातले हे आळंब उतरले, खराब झाले. हे वाला चांगले आहे, चांगले. हे बघा हे आळंब आपल्या जंगलामध्ये भेटतं. हे पूर्ण ऑर्गॅनिक आहे, कुठं लावत नाही काय नाही. जंगलामध्ये म्हणजे काय माहिती, दरवेळेस पाऊस, ज्यावेळेस पाऊस पडतो पहिला पाऊस, त्यानंतर मग ते असं हळूहळू जंगलामध्ये लांब लांब असं भेटतं आपल्या रानामध्ये आपल्या. हे बघा हे कसं असतं बघा, तुम्हाला दाखवतो. हे वर्षाचं पूर्ण गुळगुळीत असतं, गुळगुळीत. हे बघा, ह्यावर छत्री, छत्री टाईपमध्ये असतं, पूर्ण गुळगुळीत आहे. आणि बघा आतमधून असं असतं डिझाईन, बघा हे असं असतं. आणि खायला एकदम भारी टेस्टी असतं. याला हे बोलतात मशरूम. याचं बाहेर आपल्याला विकत सुद्धा भेटतं, पण हे पूर्ण ऑर्गॅनिक आहे आपल्या जंगलामधले, एकदम मस्त. आपल्याला दोन भेटले आता, अजून बघू आपल्या भेटले का. हा आपण शोधूया कुठं गावतं ते का असं खालनं जंगलात इकडे बघायला लागतं, झाडी बिळीतनं, झाडाच्या खालनं असं फिरत राहायचं, मग कुठं ना कुठेतरी आपल्याला दिसतं ते आळंब. आळंब हे बघा कसं फुलं आले, कसलं मस्त वाटतंय का, एकदम भारी. हे बघा परत हे फुलं बघा वेगळं, किती मस्त हिरवळ, किती भारी वाटतं. बघा आता आपण आळंबे आणलेत, ती टाकले ते पाण्यात धुवायला. आता गीता तिला धुते, आळंबे साफ करून घेते. असं त्याला चांगलं पाण्यात धुवून घ्यायचं, ती माती सगळी काढून टाकायची.
डाग आहेत पहिले.
आता आळंब धुवून झाले, करायचं चाललंय, बारीक करायचं चाललंय. असं जरा पिंजून घ्यायचं मस्त.
आता हे पिंजून झाले, आता ह्याला पिळून घ्यायचं. पूर्ण पाणी निघालं पाहिजे. चांगलं नीट पिळून घेतलेलं आहे इथं. आता आपण इथं दोन कांदे घेऊया. आता चूल चांगलं, जाळ चांगला झालाय, कढई ठेवूया. आता कढई तापली, आता आपण आळंब टाकूया. तेल नाही टाकायचं, असंच त्याला भाजून घ्यायचं चांगलं. पाणी सुटतं ना त्याला, मग पहिलं पाणी सुटलं ना मग आपण परत प्लेटमध्ये काढूया. मग आता याला पाणी सुटेस तोवर आपण कांदा चिरून घेऊया चांगला.
थोडं थोडं पाणी सुटत आलंय त्याला. आळंब कमी भेटली तर आपल्याला, म्हणून भाजी लई थोडी झाली. आता आपण ही प्लेटमध्ये काढूया आणि कांदा भाजायला ठेवू. एक पळी आपण तेल टाकली. आता तेल चांगलं तापलंय, आता आपण कांदा टाकूया. वास भारी येतोय. आता चांगला कांदा भाजून झालाय. आता आपण हे टाकूया आळंब. वास छान येतोय ह्याचा, आळंब्याचा. आता चटणी मीठ आपण टाकूया. चटणी मीठ आणि हळद टाकूया. मीठ वाईज थोडंसं टाकायचं. मीठ, चटणी आणि हळद टाकून झाले. आता वाईज हलवायचे. वास सुटलाय का?
मग मस्त वास सुटलाय.
हे ठेवू का? आता चांगलं भाजून झाले. आता थोडंसं पाणी टाकूया आपण, म्हणजे आपल्याला लपथप करायचंय थोडं. लपथपा खूप खूप छान लागतं असं केलं मग. थोडा वेळ कडला ना मग उतरायचं. पाच मिनिटं झाली ते भाजी चांगली अशी शिजली. आता झाली पूर्ण तयार. आता उतरूया आपण.
बघा आपल्या भाजी तर तयार झाल्या. बघा मस्त एकदम लपतपी जशी आपल्याला पाहिजे होती पाहिजे होती तशी तयार झाली ती बघा. आता आपण तिला उतरून ठेवूया. चालली भाजी तयार. आता यासोबत भाकरी भातासोबत मस्त खाऊया.
तुम्हाला हा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दबायला विसरू नका. धन्यवाद.
बघा आपल्याला भाजी आपल्याला आंबे दोनच गावलेली, एक एक आंबा जरा खराब लागला, त्यामुळे भाजी आपली थोडीच झाल्या. थोडी मी दो दोघं जण जेवतील आरामात अशी झाल्या. तर भाजी कशी वाटली तुम्हाला हे आम्हाला सांगा.